उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आजच्या दिवशी ज्या पद्धतीने आईने महिषासुराचा वध केला होता, त्याच पद्धतीने आपल्यातल्या सुद्धा ज्या काही वाईट गोष्टी आहे, जे काही वाईट गुण आहे, त्याचा सुद्धा नाश होऊ दे, हीच आई भगवती चरणी प्रार्थना करते. बघा, आज बऱ्याच घरात कुळाचार असेल, काही घरात काल झाला असेल, कारण काल नवमी होती आणि आज दसरा आहे, तर बऱ्याच घरात आज कुळाचार होणार आहे. आजचा दिवस हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला गेला आहे. असं म्हटलं गेलं आहे की ह्या दिवशी सर्व बाजूंनी आपली म्हणजे सर्व बाजूंनी आपली प्रगती व्हावी याच्यासाठी ना आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सगळ्या बाजूंनी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. मग आज असं काय करायचं आहे, तर बघा, <clears throat> सर्वप्रथम तुम्हाला आजच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल गरजूंना तुम्ही दान करू शकता. दान खूप सगळ्यात श्रेष्ठ असेल या कलियुगात तर ते दान आहे. एखाद्या गरजूला तुम्ही दान करू शकता, मग अन्नधान्य असेल, वस्त्रदान असेल, कारण आजच्या दिवशी तुम्ही जे काही कर्म करत आहात ते परमेश्वरापर्यंत जातं आणि सर्व बाजूंनी तुमची प्रगती होते. कधी कधी असं होतं की आपल्या पत्रिकेतला शनी खराब आहे, राहू खराब आहे, शनीची महादशा चालू आहे, किंबहुना तुम्ही खूप चांगले कर्म करत आहात, तुमचं काम खूप चांगलं आहे, तुम्ही कधी कोणाचा वाईट विचार नाही केला, तरी पण ना चांगल्या माणसांना बऱ्याच वेळा खूप जास्त त्रास सहन करावा लागतं. आपले अडलेली कामं मार्गी लागावी, आयुष्यात काही दुःख असेल, काही संकट असेल, त्यातून आपलं संरक्षण व्हावं, आलेले दुःख त्याचा प्रभाव कमी व्हावा, याच्यासाठी ना आजच्या काही सेवा किंवा काही उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि अर्थात आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कुठलाही शुभ मुहूर्त बघायची गरज पडत नाही. बऱ्याच लोकांच्या घरात आज खरेदी चालू असेल, कोणाचं काय असेल तर कोणाचं काय असेल, पण मला असं वाटतं ना की आपण सेवा करावी. सेवेत जो आनंद आहे तो जगात कशातच नाही. तर बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की चारही बाजूंनी आपली प्रगती व्हावी म्हणून आज ना दानधर्म करायचं असतं. बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी असं आहे की बरेच लोक आज झाडू घेतात आणि एखाद्या मंदिरात दान करतात. अगदी झाडू, मग त्याच्यामध्ये शिरई आहे किंवा ज्याला झाडू म्हणतो आपण, आजकाल शिरई फार कमी ठिकाणी बघितल्या जाते, धनतेरसलाच आपण शिरई आणत असतो, मग अशा वेळेस ती फार कमी ठिकाणी बघितल्या जाते. बरं, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच एखाद्या कुठल्या पण मंदिरात जाऊन आज झाडू किंवा शिरई दान करावं. मी जसं तुम्हाला सांगितलं की चारही बाजूने आपली भरभराट व्हावी, आपली प्रगती व्हावी, त्याच्यासाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. नक्कीच तुम्ही याचा फायदा घ्यावा.
त्याच्याबरोबर येतं ज्यांना शनीची महादशा आहे, पनवती आहे किंवा शनी महाराजांची अवकृपा आहे. खरं तर शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे आणि ते तुमच्या कर्माप्रमाणे तुम्हाला फळ देत असतात. त्यांना काय प्रिय आहे तर त्यांना तुमचे कर्म प्रिय आहे. आजच्या दिवशी जर तुम्ही शनी मंदिरात जाऊन जर तेल तुम्ही दान केलं, कुठलं पण तेल असेल जर ते तुम्ही दान केलं तर खूप चांगला सकारात्मक परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. थोडक्यात काय, मंदिरात जाऊन तुम्हाला दान करायचं आहे. आजच्या दिवशी सगळ्यात उत्तम ते विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण करायचं आहे. शक्य असेल तर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा, नाही तर विष्णू सहस्त्रनामावलीचं तुम्हाला पठण करायचं आहे. नामावली करा, नाम करा. ज्यांना ते करणं नाही शक्य होत तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी तुम्हाला शक्य नसेल तर आज तुम्ही कमीत कमी 3 वेळा तरी व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्ही पठण करावं. ही सुद्धा खूप सुंदर सेवा आहे. जगाचे चालक मालक पालक आहे ते, जर ते संपूर्ण सृष्टी सांभाळू शकतात तर ते तुम्हाला मला का सांभाळू शकत नाही. नक्कीच तुम्ही आज एक वेळा तरी विष्णू सहस्रनाम पठण करा किंवा श्रवण करा. श्रवण करणं म्हणजे काय असतं ना, कानात लावून द्यायचं इकडे तिकडे नाही. जेव्हा तुम्ही पठण करताना त्या वाईब्स आपल्यापर्यंत येतात. आपण एक दोन तरी तोडके मोडके शब्द बोलत असतो, एक दोन तरी आपल्याकडनं मंत्र उच्चारण होत असतात. या पद्धतीने तुम्ही करू शकता. नक्कीच आज विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला पठण करायचं आहे. आज तुम्ही बालाजी तुमच्या घराजवळ जवळ जर प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल, मारुतीरायाचं मंदिर असेल किंवा बाळकृष्णाचं मंदिर असेल, बालाजींचं मंदिर असलं तरी सुद्धा तिथे जाऊन आज तुम्ही दर्शन घ्यावं, पूजा करावी. आज तुम्हाला ज्या काही सेवा आहे मग त्याच्यामध्ये तुमच्याला शक्य असेल तर तुम्ही हनुमान चालिसाचे जास्तीत जास्त पाठ करावे किंवा एक पाठ केला तरी चालेल. प्रभू श्रीरामांची सेवा म्हणजे रामरक्षेचं तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, आपण जेव्हा ना शुभदिनी ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये खूप जास्त सेवा घडून झाल्या आणि आज बऱ्याच ठिकाणी खरेदी वगैरे चालू आहे, कुळाचार चालू आहे, लोक आता दिवाळीच्या खरेदीला सुरुवात करतील. पण एवढ्यात वेळात वेळ काढून ना विष्णू सहस्रनाम, हनुमान चालिसा, त्याच्याबरोबर कनकधारा स्तोत्रम, धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रम आणि ललिता सहस्रनाम आजपासून ना एक सेवेला सुरुवात करा. सुरुवात करा म्हणजे ऐका तरी. सकाळी उठले की विष्णू सहस्रनाम ऐकायचं, संध्याकाळी ललिता सहस्रनाम ऐकायचं आणि 8 दिवसाने मला कमेंट करून सांगा काय फरक पडतो. याचं कारण तुम्हाला सांगते. भले तुम्ही ऐकून देत आहे, तुमचं काहीतरी काम चाललं आहे, तुमच्या मनात 100 विचार फिरता आहे, पण त्याचा जो ऑरा आहे ना तो 7 दिवसामध्ये तुमच्या आयुष्यात इतक्या अवतीभोवती एक वलयचक्र तयार होतं. म्हणजे ललिता सहस्रनाम खूप सुंदर सेवा आहे आणि विष्णू सहस्रनाम तर बोलायलाच नको. जेव्हा ह्या दोन्ही स्तोत्राचे घरात पठण होता आणि तुम्ही स्वतः पठण करता, तुमच्या आयुष्यात खूप छान आमूलाग्र बदल घडण्यास सुरुवात होतील. आता बदल घडणं म्हणजे तुम्ही करोडपती व्हाल, तुम्हाला गडगंज पैसा येईल असं अजिबात नाही, पण तुमचा ऑरा क्लीन होतो, तुमच्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, जी काही कटकट आहे ती कमी होते, तुमचे विचार आचार बदलतात, एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. आणि खरंच ज्या ज्या घरात विष्णूंची सेवा होते त्या त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. मग त्याच्यामध्ये पैसा आला, धन धान्य समृद्धी ऐश्वर संतान एवढ्या सगळ्यांच्या बाबतीत चांगले बदल आपल्या आयुष्यात घडणार आहे आणि ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होण्यास मदत होणार आहे. तर आज ज्या काही सेवा सांगितल्या आहेत थोड्या थोड्या त्या करण्याचा नक्की प्रयत्न करा. झालेली सेवा भगवान विष्णूंच्या चरणी, स्वामींच्या चरणी, माता लक्ष्मीच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.